घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतोय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
विमानतळाला नाव कोणाचं?
साहेबांचा.
विमानतळाला नाव कुणाचं?
दि.बा. पाटील साहेबांचा.
दि.बा. पाटील साहेब दि.बा.
अमर रहे.
पाटील साहेब
अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
कोण बोलतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अमर रहे, अमर रहे.
मंडळी नमस्कार. आम्ही इथं सर्व जमलेलो आहोत, न्हावा गावाचे सर्व ग्रामस्थ इथं जमलेले आहात, कारण की या सरकारने विमानतळाचा उड्डाण जी आहे ती सुरुवात केलेली आहे, उड्डाणीला सुरुवात झालेली आहे आणि या विमानतळाला राष्ट्रीय नेते दि.बा. पाटील साहेबांचं नाव न लागता या सरकारने ही भूमिका घेतलेली आहे. म्हणून या सरकारच्या या भूमिकेचा आम्ही निषेध करायला इथे जमलेलो आहोत. राष्ट्रीय नेते दि.बा. पाटील साहेब हे आमचे अस्तित्व, आमची अस्मिता आहेत आणि हे दिसून येत आहे की सरकार आमचं अस्तित्व आणि आमची अस्मिता नाकारत आहेत. या सरकारचा निषेध करायला आम्ही इथे जमलेलो आहेत.
अरे, एअरपोर्टला नाव कुणाचं?
दि.बा. पाटील साहेबांचा.
एअरपोर्टला नाव कुणाचं?
दि.बा. पाटील साहेबांचा.
अमर रहे, अमर रहे.
दि.बा. पाटील साहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
दि.बा. पाटील साहेब अमर रहे.
लोकनेते सन्माननीय दि.बा. पाटील साहेब यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व न्हावागावचे ग्रामस्थ, आज आपण या ठिकाणी ज्या कारणास्तव जमलो आहोत ते म्हणजे आपल्या नवी मुंबईच्या एअरपोर्टला आपण दि.बा. पाटील साहेबांची मागणी बऱ्याच वर्षापासून आपली स्थानिकांची चालू आहे, परंतु हा सरकार मात्र त्याला काम चालव प्रमाणे या लोकांची दिशाभूल करत आहे. कालच बघा ना, याच्यात मुख्यमंत्री, महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आम्ही त्याचा प्रपोजल केंद्रामध्ये पाठवलं, आम्ही तिथल्या पंतप्रधानांना भेटलो, आम्ही तिथल्या मंत्र्यांना भेटलो. जर एखादा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जाऊन त्या ठिकाणी भेटत असेल, मंत्र्यांना भेटत असेल, पंतप्रधानांना, मग नाव देण्यास का विलंब होते? यांना नाव कुठला द्यायचं नाही, ह्या फक्त आपले हे बघितलंय, आपलं पावर बघितले. तर निश्चितच आपण या ठिकाणी जो आगरी समाज आहे, या ठिकाणी आगरी, कोली, कराडे ह्या सगळ्या समाजाने एकत्र येऊन ह्याचा पूर्ण निषेध करायचा आहे. फक्त हा निषेध पुरता मर्यादित नाही, कारण आज बघितला तर हा या ठिकाणी उलवा शहर वसते आणि आज जर आपण त्याच्यावर कानडोला केला तर ह्या ठिकाणी जे परप्रांतीयांची ती दादागिरी या ठिकाणी वाढणार आहे. जर आपल्या या ठिकाणी असणारा नेता सन्माननीय दि.बा. पाटील यांचं नाव का द्यावं, त्याला प्रमुख कारण असं आहे की हा नेता एक गरिबांचा कैवारी होता. आज जे आपण जे या ठिकाणी श्रीमंती बघत आहोत, आपल्या भागामध्ये जे श्रीमंती बघत आहोत, त्याचं संपूर्ण देणं हे सन्माननीय दि.बा.पाटील साहेबांचं आहे. कारण त्यांनी या ठिकाणी जमीन जी काळीमोलमध्ये जी सरकार घेत होता त्याच्या विरुद्ध या ठिकाणी ते आंदोलन छेडलं आणि आंदोलनाला यश मिळून या ठिकाणी आज लोक एक चांगल्या आशा आरामात जगतात. त्याचा उत्तर कार्य म्हणून आपण या ठिकाणी त्यांच्या नावाचं या ठिकाणी विमानतळाला नाव देणे गरजेचं आहे, असं आपण सरकार दरबारी जी मागणी आहे ती रास्त मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हा आपला या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी चालू राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दि.बा.पाटीलसाहेब अमर रहे. दि.बा.पाटील साहेब अमर रहे.